नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आता लग्न सराई येते आणि त्याच्यामुळे नारी सारीजमध्ये काठपदरांच्या साड्यांवरती फ्लॅट 50% ऑफची ऑफर चालू आहे. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी सॅटिन सिल्कची ही साडी वेअर केली आहे. हेवी वर्क आहे पूर्ण साडीवरती आणि तुम्ही पदरही पाहू शकताय, बॉर्डर पाहू शकताय. अत्यंत मोठा असा हेवी बॉर्डर आहे आणि त्याच्यावरही आपल्याला झिरो डायमंडचं वर्क दिलेलं आहे. तुम्ही पदरही पाहू शकताय, पदरावरतीही हेवी वर्क आणि झिरो डायमंडचं वर्क आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आपल्या सगळ्यांचं फेवरेट टॅसल्स देखील आहेत. इतकी सुंदर साडी, ही साडी तुम्ही लग्नासाठी किंवा रिसेप्शनसाठी वेअर करू शकताय. या साडीची किंमत जरी 12,000 असली तरी आता 50% ऑफच्या ऑफरमध्ये इतकी सुंदर साडी तुम्हाला फक्त आणि फक्त 6,000त मिळते आणि विथ अटॅच ब्लाऊज पीस मिळते. हा यातला सुंदर असा एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे अतिशय सुंदर असा green colour, bottle green colour आहे. ही साडी तुम्ही एंगेजमेंटलाही डेफिनेटली वेअर करू शकताय आणि त्यातही आपण सुंदर असं वर्क पाहू शकतोय. यातला नेक्स्ट कलर आहे अतिशय सुंदर असा मरून कलर आणि त्यावरही आपण सुंदर असं वर्क पाहू शकतोय. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा ब्ल्यू कलर. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या काठपदरामध्ये वेगळ्या वेगळ्या पॅटर्न असलेल्या साड्या अवेलेबल आहेत आणि सगळ्यावरती 50% ऑफची ऑफर चालू आहे. नारी सारीजचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवं आहे तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा या लग्न सराईला नारी सारीजला लवकरात लवकर व्हिजिट करा. अशा सुंदर साड्यांची स्वतःसाठी, तुमच्या फॅमिलीसाठी शॉपिंग करा आणि सुंदर दिसा.